नमस्कार, भारतीस किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत Afghani chicken. आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान असं चिकनला लावून घ्यायचं आहे. चिकन छान आपलं मॅरिनेट करून झालेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवू आणि आपण छान असे हिरवं वाटण तयार करून घेऊया. एक वाटी पुदिना घेतलेला आहे, एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, दहा ते पंधरा काजू घेतलेले आहेत, एक मोठ्या साईजचा आकाराचा मी कांदा घेतलेला आहे, कापून घेतलेला आहे जाडसर, अद्रक घेतलेलं आहे अर्धा इंच, पाच ते सहा मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. हे छान आपल्याला अशी मस्त पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता आपण हे दही आणि क्रीम होती ती पण आपण छान अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे, ती पण आपल्याला छान अशी लावून घ्यायची आहे. हे पण छान असे लावून झालेलं आहे. जवळजवळ मी आता हे अर्ध्या तासासाठी झाकून ठेवते. अशा पद्धतीने आपण सर्व चिकन असं शिजवून घ्यायचं आहे. चिकन आपलं छान असं आपण शिजवून घेतलेलं आहे या पद्धतीने. आता आपल्याला छान असा मस्त फ्लेवरफुल असा एक स्मोक द्यायचा आहे. कोळसा मी छान असा गरम करून घेतलेला आहे आणि आपल्याला स्मोक देऊन घ्यायचा आहे. दालचिनीचे तुकडे आणि मिरी. दोन मिनिटासाठी आपण झाकण ठेवून मसाला छान असा शिजवून घेऊया. मसाला छान असा आपला झालेला आहे तयार, तेल सुटलेलं आहे. आता आपण हे चिकन सगळं टाकून घेऊया याच्यात.
इतकी छान अशी ही चिकन अफगाणी आपली तयार झालेली आहे. खूप टेस्टी आणि खूप अशी चविष्ट ही रेसिपी तयार होते. तुम्ही एकदा नक्की करा आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.